अहो लय भारी, लय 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 भारी.
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू Home Minister लय भारी, लय भारी लय भारी.
सुरुवात करतोय. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
शीतल राहुल वाघमारे.
शीतल राहुल. अ, आवाज खोला ना मला, का लागलाय माझा? शीतल राहुल वाघमारे.
वाघमारे.
एकदा वाघमारे वहिनीसाठी टाळ्या वाजवा. टाळ्या टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, वहिनींकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बाया लाजली. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला कोण म्हटलं तर एक हजार रुपयाचा दंड आहे. तो सोडून कुठलाही उखाणा घेतला तरी चालेल. बोला.
काय बोलायचं?
काय नाही, दोन तीन शिव्या द्या मला. अहो उखाणा लग्नात घेतात ना उखाणा, तो घ्यायचा आहे. बिचारी म्हणते काय बोलायचं. बोला. उलाला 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 तू हे गजी फॅन्टसी. उखाणा उखाणा. हा.
महादेवाला बेल वाहते वाकून राव.
बया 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 बया. मी आधी म्हणताच घे. मी पहिलंच म्हणलं होतं महादेव नाही चालणार पहिल्यांदा. तो सरकारी उखाणा आहे हो, तो सगळ्यांना पाठ आहे. शंकराच्या पिंडीला आणि महादेवाच्या पिंडीला. बरं असू द्या, श्रावण महिना म्हणून चालवून घेतला तुमचा. हा बोला बोला की बोला बोला, असू द्या. हा तुम्हाला तुम्हाला डिस्काउंट. हा तुम्ही नका करवली हो, कार्यालयात कार्यक्रम आहे म्हणून लगेच बिचारी करवली झाली. हा
आताच बोलते.
आत्याचाच बोला ना तर मामाचा बोला, पण बोला. हा
महादेवाला बेल वाहते वाकून राहुल रावांचं नाव घेते, तुमचा सर्वांचा मान राख.
धन्यवाद. नशीब बिचारी रागानं मान कापून म्हणली नाही माझी. हा जी, तुम्हाला काय पुस्तक लिहिलं का उखाण्याचं? लगेच सांगायला निघाला त्यांना.
ती मला विचारत होती तेच घेऊ का आताच घेऊ?
असू द्या असू द्या, त्यांना ऐकायचा प्रॉब्लेम आहे का? बरं. हा
प्रतीक्षा आकाश गुंडे.
प्रतीक्षा आकाश गुंडे.
गुंडे.
कुठं आलात तुम्ही?
वडीकाळ्या.
बरं बरं बरं. पुढे
घेऊ का?
आता घेऊ का म्हणजे काय बामणाकडनं तारीख काढता का उखाणा घ्यायला?
बिचारी मला म्हणते आता घेऊ का मग, कसं करावं? हा,
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, आकाशरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
वा, तुमचा काय बचत गटाचा हप्ता भरायचा आहे का? काय टेन्शन आलंय का? नाही ना? हा,
राधा पोपट जाय भाई.
राधा पोपट जाय भाई. हा, पुढं पुढं वय जव नवीन पोपट हा लागला शोभायला, जव नवीन पोपट हा. पुढं काय म्हणजे आता उखाणा घ्यायचं आणि पुढं काय? आता इथं बोधेगाव आहे, पुढं शेवगाव आहे, मग पाथर्डी आहे. आता मी सगळं तेच सांगत बसतो ह्यांना, पुढं काय नेमकं? हा,
मी तर डायरेक्ट पोपटच म्हणलं.
तेरे सीने में दिल मेरा बोले, तू बीच में मैं पोपट बोले. पोपट नका म्हणू, आज उखा आज तरी उखाणा घ्या. कुणाचं कल्याण केलं बिचारीनं काय माहिती. आधे आधे इकडे आदेश आदेश आदेश, हे हा चष्मा घ्या एक दोन वेळा. हा बोला.
चांदीचा रांजण सोन्याचे झाकण, पोपटरावच्या नंदा माझ्या चप्पलला राखण.
अयो ताई, लय डेंजर कार्यक्रम आहे बाबा. चांदीचा रांजण म्हणजे ते मडक.
रांजण,
हा,
सोन्याचं झाकण, टिंबांच्या च-
टिंब, तुमचं टिंब टिंब भागायला की आता. ते लग्नाच्या आधी पोरी लग्न जमायला लागले, घरचे बघायला लागले की चालू करतात टिंब टिंबांचं नाव घेते, टिंब टिंबांचं नाव घेते. चार पाच पोरं बघून झाले बघून झाले बघून झाली की मग एकदा विशाल एकदा निखिल, मग शेवटी ठरतं कुठल्या टिंब टिंबावर नाव ठेवायचं. टिंब टिंब तुमचं झालंय, टिंब टिंब सोडून घ्या. हा
चांदीचे रांजण सोन्याचे झाकण, पोपटरावचे नाव घेते, त्यांच्या नंदा माझ्या चप्पलला राखण.
हा, आता पोपटरावला नंदा कशा येतील बरं?
नंदाच नाहीत म्हणून.
बरं बरं बरं, चांगलं आहे. वहिनी साडी भारी घातली अहो. हा ना, फुल चकमक चकमक करायला लागली. बोला.
सुवर्णा हरिपवळे.
सुवर्णा हरिपवळे. पुढे
शेवगाव तालुक्यात हदगाव माझं गाव. गावात माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लागलाय चॉक, श्रीपती माझा बाप, दारात फुलली जुई, चंद्रकला माझी आई.
तुम्ही काय सगळे राशन कार्डावरचे नाव वाचून दाखवता का? तुमच्या नवऱ्याचं नाव गेलं साहेब, तुम्ही अख्ख्या गावाची पत्रिका वाचून दाखवायला लागले. अच्छा, त्याच्यातच नाव आहे का? हा, पुढं.
दारात फुलली जुई, चंद्रकला माझी आई. पाण्याला चालली गवळण, सगुणा माझी मावळण. पाण्यात वजले गहू, संदीप माझा भाऊ. भाऊच्या हातात मेणबत्ती, हरी माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
वा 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 वा, बिचारीनं पण माहेरचाच उद्धार केला, सासरच्या माणसाचं नाव सुद्धा नाही घेतलं, फक्त नवरा घेतला सासरचा, बाकी सगळे तिकडेच मोर बापीचं म्हणले.
भाऊ गवळण मावळण आत्या सगळं गोळा केलं आहे का नाही? वा वा. तुम्ही काय लग्नाला गेले होते का हिरव्या गार बांगड्या बिंगड्या? हा हा,
पूजा नारायण मातंग.
तुमची काय चूक नाही. हा, पुढं
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर.
लावताना काय लाईट गेली होती का? अहो का इतिहासाच्या पुस्तकाला ते भूगोलाचं कवर म्हणल्या त्या. हा, पुढं
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर. नारायणराव माझे मिस्टर, मी त्यांची लवर.
आयो फुल कार्यक्रम झिंग झिंग झिंगाटच आहे की. हा, वा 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 वा. बोला, काय नाव तुमचं?
शीतल रामेश्वर शिंदे.
वहिनी तुमचा मेकअप भारी झालाय तुमचा आणि तुमचा काय पार्लरचा कोर्स झालाय का काय तुमचा? नाही? हा
इंग्रजीमध्ये म्हणतात चंद्राला मून.
बरं, आणि सूर्याला? बर बर बर. ह्यातनं एवढं कळलं की ह्यांचं पोरगं इंग्लिश मिडियमला आहे. पुढं
इंग्रजीमध्ये म्हणतात चंद्राला मून. रामेश्वररावांचं नाव घेते शिंदेची सून.
वा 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 वा. धन्यवाद वहिनी. ते असं करा ना असं. हा हा, हो ताई बघा, माझा माझा अभ्यास सांगतो. हे सिंगल खाली आलं की असं करायचं, दोन्ही बाजून आलं की हे थ्रो करायचं, जर हे असं खाली आलं असं करायचं, ते पुन्हा खाली येते पुन्हा असं करायचं. जर समजा एखाद्याने स्ट्रेटनिंग केली, शॅम्पू केला, कंडिशनर केलं, ती बिचारी कशी करते माहिती आहे का? आणि ज्याने आयब्रो केलेत का ती दिवसभर बिचारी तोंडाने नाही बोलत, ती कशी बोलते माहिती? त्यातलं तुमचं हे दोन्ही बाजूचं होतं. मी अभ्यास केलाय हो तेवढा. हा,
प्रियंका रवींद्र राठोड.
प्रियंका रवींद्र राठोड, राठोड ओके, रावडी राठोड, बस नाम में एकदम है.
नामे दमे.
वा वा. आलं बघा खाली घेतलं वर त्यांनी पुन्हा. हा
सूर्य मावळला सूर्य मावळला चंद्र निघाला आकाशी, रविरावांचं नाव घेते खेळ पैठणीच्या दिवशी.
वा वा, धन्यवाद. या काय बरोबर आहे कॅमेरा? हा हा ओके. हा,
प्रीती कृष्णा पोटभरे.
पोट भरे, जेवण झालं? पुढे
नाव घेऊ?
ते असं करा, झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक झुपूक.
गणपतीच्या मंदिरात मोदकाला असते गोडी, सुखी ठेव प्रीती कृष्णाची जोडी.
क्या बात, धन्यवाद. वहिनी लय तयार होऊन आले बा, बया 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 बांगड्या हे ते. माहेरी आले का काय तुम्ही? त्याच्यामुळे माहेरी आल्यावर मुलीचा चेहरा कसा खुलतो बघा. बोला. हा,
भारती तुषार केशर.
भारती तुषार केशर.
केशर.
हा, पुढे
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा.
नाही की ऊन पडले बाहेर. हा
आकाशात उडतो पक्ष्यांचा तवा थवा, तुषाररावांचं नाव घ्या, लोकांना कशाला हवा.
हा, डायरेक्ट म्हणायचं गुड्डीचे पप्पा इकडे या. हा या. दूध सी सफेदी मेवा से आजादी, ती पसंत
दिव्या वैभव जाधव.
हा बर, पुढं
दिव्या वैभव जाधव. नाव घ्यायचं.
ही रशी गळ्यात टाकायची, निमी इकडून वडायची, निमी इकडून वडायची, मी मध्ये उभा राहणार आहे. हा,
शेवगाव ते मुंगी काचेचा रस्ता, वैभवरावांना दिली असती फोर व्हीलर घेऊन, पण त्यांचा रस्ता नाही चांगला.
त्याच्यामुळे शेखर भाऊना आमदार, चंद्रशेखर भाऊना आमदार करायचा, रस्ता बी चांगला करून घ्यायचा आहे, वातावरण बी टाईट करायचं, फक्त भूलथापा द्यायचं नाही, आश्वासन द्यायचे नाही, कारण की कामाचा माणूस आहे. म्हणून आता तुम्ही काय करा, आमच्या भाऊना आमदार करून दे, रस्ता काचाचा करून दाखवतील ते, विषयच नाही. मला सुद्धा यायला खूप वेळ लागला त्या मागच्या शेवगाववरनं, रोड खराब असल्यामुळे, त्यामुळे भाऊंना निवडून द्यायचंय. तुमच्यावर का बचत गटाचा हप्ता बाकी आहे का? लई टेन्शन, का टेन्शन मध्ये उभारले एवढे? हा,
शुभांगी संतोष ढाकणे.
ढाकणे, बर, पुढे.
चांदीची चैन घुंगराची लाईन, संतोष रावाचं नाव घेते, चंद्रशेखर घुलेंची बहीण.
क्या बात है. असंच सगळ्या बहिणीने पाठीशी उभं राहायचं आणि भाऊंना एकदम आमदार करून दाखवायचंय पुन्हा एकदा. बोला. पिवळा पिवळा ड्रेस. हा,
स्वाती प्रतीक बेंद्रे.
स्वाती प्रतीक, बर, बेंद्रे, बर, पुढे.
बेंद्रे. हिमालयाच्या पर्वतावर बर्फता बर्फांच्या राशी.
कधी गेलते बघायला?
तीन महिन्यापूर्वी.
गेले होते? वा वा, चांगलं वातावरण आहे. हा,
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, प्रतीक आप्पांचं नाव घेते Home Minister कार्यक्रमाच्या दिवशी.
हे आप्पा कोण आहे? मिस्टर. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाच्या खिशात
आता निघालंय गाणं ते.
काय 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 गाणं आता निघाले, पण आप्पाचा विषय हार्ड आहे, आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे, आहे ना?
आता निघालंय गाणं.
भारी, ह्यांच्या आप्पांवर गाणं निघालं. बोला.
क्षितिजा श्रीकांत हिंगे. क्षितिजा श्रीकांत हिंगे.
बर, पुढे.
काही शब्द येतात होटातून, काही शब्द येतात गळ्यातून, मात्र श्रीकांत रावांचं नाव येतं हृदयातून.
क्या बात, धन्यवाद. येस जी, बोला वहिनी साहेब.
रुपाली संतोष पातकर.
हा, पुढं.
शिवाजी महाराजांनी किल्ले
छत्रपती, छत्रपती,
छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, संतोष रावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
क्या बात. आपल्या महाराजांचं नाव घेत असताना छत्रपती शिवाजी महाराजच मानायचं, कारण की आपला राजा साडेतीनशे वर्षापूर्वी जन्माला आला नसता तर अंगणात तुळस राहिली नसती, मंदिरावर कळस राहिला नसता, माता माऊलीबद्दल आदर राहिला नसता आणि माऊली तुमच्या डोईवर पदर राहिला नसता. त्यामुळे आपल्या राजाचं नाव घेत असताना एकदम मनापासून माझं छत्रपती शिवाजी महाराज, आपल्याला गर्व आहे आपल्या राजाचा. त्यामुळं महाराजांचं नाव घेताना पुढच्या वेळी छत्रपती हा शब्द नक्की वापरायचा. येस, बोला.
कोमल रामेश्वर दारुणकर.
तुमचं स्पीकर खराब झाला. हा,
पिंपळाच्या पानावर गणपतीची खूण, रामेश्वरांचं नाव घेते दारुणकराची सून.
वा वा, धन्यवाद. वहिनी, तुम्ही इंस्टाग्रामला आहेत का? मग ह्या साडीवर घरी गेले गेल्या रील करा, गुलाबी साडी आणि दिसते छान का केलाय रील? केला नाही? मग आता करा, छान दिसते साडी. हा,
शबाना अनवर पठाण.
शबना अनवर पठाण. आगे.
हरी हरी मिर्ची किलो पे बिकती है, अनवर के आगे मैं हीरोइन दिखती.
अरे हरी हरी मिर्ची किलो पे बिकती है और अनवर के सामने मैं हीरोइन दिखती है. वाह वाह. मग त्यांना बी टमाटे काय अवघड, त्यांना बी हिरो करून टाका. या, काय म्हणता?
मयुरी राहुल मासाळ.
तुमचं नाव आहे. बर, काय बदलायचं नको ना? हा, पुढं.
नाव घ्या नाव घ्या झाले सारे गोळा, नाव घ्या नाव घ्या झाले सारे गोळा, राहुल रावांचे नाव घेते एक लाख तोळा.
बर बर, बिचाऱ्याला तराजूत बसून किलोवरच बघायला पाहिजे. या, काय म्हणता?
प्रीती गणेश शिंदे.
प्रीती गणेश शिंदे. वहिनींच्या आवाजाचा टोन असा, नमस्कार, दुपारच्या बारा वाजल्यात, तुम्ही पाहताय आजच्या ठळक बातम्या. हा,
नाव घ्या नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते प्रीती, लक्ष द्या सारे. आदलं घर मधलं घर, मधल्या घरात पंगत.
चल चहा पिऊन येऊ दादा, लय मोठा कार्यक्रम वाटतंय ह्यांचा. हा,
मधलं घर मधलं घर, मधल्या घरात पंगत, पंक्तीला पत्रवाळी, पत्रावळीवर भात, भातावर वरण, वरणावर तूप, तुपासारखा रूप, रूपासारखा जोडा, गणेश रावण माझा लक्ष्मीनारायणाचा जोडा.
वा वा वा. बोला वहिनी.
सौ वर्षा ग- योगेश शिंदे.
ग ग ग ग गडबड करू नका. तुम्ही काय डबल सीट आल्या का? शिंदे शिंदे डबल सीट आल्या का?
जावं.
बरं, एकदाच जावं मग जाताना बी, आहे का नाही? आवडी बी एकदाच करतो. हा,
हळदी कुंकाच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, योगेश रावांचं नाव घेते, शिंदे घराण्याची सून.
धन्यवाद. One two three. सितारो की का घराना बहारो ये तो खजाना.